तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्ही दोन दिवसाचं रेकॉर्डिंग बघणार आहात, थोडंसं संडेचं आणि थोडंसं मंडेचं, कारण थोडं दुसरंच प्लॅनिंग झाल्यामुळे थोडं थोडं शूट घेऊ शकले, तेच मी इकडे तुम्हाला आता दाखवते. तर हे तुम्ही पाहू शकता फिश आमचे, जे तुम्हाला मी दाखवले ते व्हिडिओमध्ये मुलांसाठी सरप्राईज आणलेलं. तर मस्त खेळत होते, हे घाबरतातच का काय माहीत लाईट लावली की. आणि संडेला सकाळी सकाळी आम्ही चाललो होतो मिसळ खायला, तर जवळच होतं त्यामुळे म्हटलं चला बाईकवर जाऊया, मस्त वातावरण पण छान झालं आहे, पाऊस पण नव्हता. तर घेतली मिसळ भेळ आणि छान असा नाश्ता झाला आमचा तिकडे. इकडं अंशुलचं जिथं जाईल तिथं मोबाईल तर असतोच त्याचा, सोडत नाही फोन. तक्ष आणि मी आम्ही दोघांना पण मिसळ आवडते. आणि नाश्ता झाल्यानंतर म्हटलं संडेचा दिवस आहे तर मुलांचे हेअरकट करून यावं, कारण आता गावाला जायचं आहे रक्षाबंधनसाठी, तर तिकडचे पण ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतीलच. दोघांचे पण हेअर कटिंग करून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता आपला मंडेचा ब्लॉग चालू होतो आहे, तर तो पण दिवसभर काही जमलं नाही मला. संध्याकाळी उपवास उपवास होता सोमवारचा, तर उपवास सोडायला बनवलेले धपाटे, बेसन आणि दही. तर ह्याच्यासोबतचे पण खूप आठवणी आहेत. आमच्याकडे दसऱ्याच्या वेळेस नवरात्रीनंतर जो दसऱ्याची जी मोठी यात्रा भरते राशीन राशीनला, तर तिकडं ना आम्ही त्या दिवशी म्हणजे ध धपाटे आणि बेसन बनवायची मम्मी खायला, तर ती टेस्टच वेगळी लागायची त्या दिवशीची म्हणजे. आणि आज असं अचानक आठवण झाली, आता गावाला जायचं तर मम्मी पण म्हणत होती चांगलेच पाच सहा दिवस झालं चाललं होतं, आल्यावर धपाटे करू आल्यावर धपाटे करू. <laughs> आणि का काय माहिती उपवास असेल तर त्या दिवशी अशा गोष्टींची आपल्याला मग जास्तच आठवण होते, एकदा नाव काढलं की कधी खायला होतं. तर म्हणलं चला तिकडं गेल्यावर तर बनवायचं, तर आपण आता आज उपवास सोडायला स्पेशल काय बनवूया म्हणून दही, धपाटे आणि बेसन बनवूया. तर आमच्याकडे धपाटे आणि बेसन खूप आवडतं सगळ्यांना, मुलं खातात दहीसोबत, पण मला तरी बेसन आणि धपाटे. आणि अजून एक धपाटेसोबत भाजी बनवतात आमच्याकडे, ती म्हणजे वांगं, मसाला वांगं जे असतं ते पण खूप आवडतं सगळ्यांनाच धपाट्यासोबत. तर आज मस्त असे धपाटे बनवलेले. ते मीठ वगैरे आधी काय टेस्ट करायचं नव्हतं उपवास असल्यामुळे, पण एवढी छान झालेली ना. आणि हे वरून असं तुम्हाला थोडंसं क्लिअर दिसत नसेल तर ते धूर झालेला खूप, धपाटे भाजताना जरा धूरच होतो तेलाचा वगैरे.
मुलांची पण लुडबुड चालू होती, एक भाजलं की ते खाऊन बघत होती. आणि असं काही करायचं असेल आणि असं खायला आवडीने खाणारं कोणी असेल ना, मग मजा येते करायला पण. तर इथून हटतच नव्हती, मम्मा एक एकदा टेस्ट करून बघतो कसं झालं आहे सांगतो. <laughs> तर ते काही बनवायचं असू द्या, सुरुवात मी केली बनवायला आणि ते पहिलं एक भा भाजली धपाटं म्हणा किंवा भजी वगैरे असतील काही तळून झालं पहिल्यांदा की ते टे लगेच टेस्ट करून सांगणार कसं झालं आहे कसं नाही. मग त्याच्यावरून मला पण जरा समजतं आता कसं अंदाज येतो आपण कसं बनवलं आहे काय. मुलांना आवडलं म्हणजे झालं, कारण मुलंच एवढी आत्ताची आहेत ना, ते काही पण खात नाहीत ती. त्यां त्यांना आवडली गोष्ट की समजायचं आता छानच झालं आहे. <laughs> कारण आपण जसे होतो तसे आत्ताची मुलं नाही आहेत, ती काही पण ॲडजस्ट नाहीत करून घेत. <laughs> थोडीशी चूक झाली तरी मग सांगणार असं झालं आहे. पण आज धपाटे खूपच आवडलेले. अंशुल तर अक्षरशः डब्यावर चढून बघत होता तू कशी बनवतीये आणि कसं लागतंय. त्याचं खाणं पण चालू आहे, तुम्ही बघ बघत असाल जाऊ समोर. आणि मला म्हणत होता, मम्मा ह्याला धपाटे का म्हणायचं, तू ह्याला लाट लाटू शकत नाही का, ह्याला तू चपाती बनवते तशी. म्हटलं नाही बन लाट लाटता नाही येत ह्याला आणि नसतं लाटायचं. तर मग म्हटलं ह्याला धपाटे का म्हणती. <laughs> म्हटलं त्याला धपाटे देऊन असं जरा धप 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 फटके देऊन जरा बनवायला लागते ना, म्हणून त्याला धपाटे म्हणायचं. तर हां तू आम्हाला म्हणती ना देऊ का धपाटा, मग म्हणून म्हणते का. म्हटलं हो म्हणून म्हणते. तर पाठीमागं तुम्हाला पिशव्या दिसत असतील तर पिठाच्या पिशव्या दळणं वगैरे करून आणल्याच, कारण गावाकडं पण जायचं आहे ना परत. तर म्हटलं आता शनिवार रविवार पण असंच जाणार. तर आज बाकीची पण बरीच कामं होती, त्याच्यामुळे दिवसभर काही तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. म्हटलं चला आता संध्याकाळचं थोडंसं आपल्याला काही बनवायचं हे तर तुमच्यासोबत शेअर करते. स्वयंपाक करत करत व्हिडिओ पण होऊन जाईन आपला, तुम्हाला पण दाखवू आज उपवासाला काय बनवलं आहे. आणि घेतले बनवून मी धपाटे. आता इकडे जेवायला बसलो आहेत, तर यांना वाढून घेते म्हटलं तिघांना. तर अंशुलचं वेगळंच चाललं होतं इकडं बाबांकडे बसून, तो तुम्हाला दिसत नाही आता. मला दही जास्त दे, त्याच्यात साखर जास्त टाक वगैरे. तर मुलांना दही आणि धपाटे खूप आवडतात. आम्हाला दोघांना आवडतं बेसन वगैरे त्याच्यासोबत खायला, पण मुलांना दोघांना पण दही आणि धपाटे आवडतात. तर तक्षणी पण आवडीने खाल्लं बेसन, आवडलं त्याला पण. तर जेवताना त्याचं चाललं होतं, मम्मा सकाळी टिफिनला पण देशील का, म्हणलं ठेवलं आहे मी पीठ. आणि बनवताना मी काय करते, पीठ थोडंसं जास्तच भिजवते, कारण होतं एक टायमिंगला असं एवढं काहीतरी छान करायचं आणि ते एका टायमिंगला खाऊन असं मन नाही भरलं की मग परत परत करणं पण होत नाही अशा गोष्टी सारख्या सारख्या. त्याच्यामुळे थोडंसं पीठ जास्तच भिजवत असते बनवतानाच मी धपाट्याचं. मस्त कांदा वगैरे घालून भरपूर केली की मग टेस्टी लागतात गरम गरम खायला.
तर म्हणून त्याला सांगितलं मग, म्हटलं भर पीठ भिजवून ठेवलेलं आहे जास्तीचं, मी ठेवून दिलं फ्रीजमध्ये, तर देईल मी सकाळी टिफिनला पण. तर मग खुश झालेला जरा की हां उद्या टिफिनमध्ये पण हेच भेटणार आहे म्हणून. इकडे अंशुलचं चाललेलं सगळ्याच्या वा सगळ्यांच्या वाटीमधली साखर घेऊन खात होता, तोपर्यंत तक्षणी मिक्स करून ठेवली सगळी, तो साखर खातो म्हणून. तर इकडं त्याचे बाबा ना शॉर्ट व्हिडिओसाठी थोडंसं मी त्यांना सांगितलं होतं दुसऱ्या फोनमध्ये पण असं हे करा, व्हिडिओ घ्या, तर ते घेत होते. आणि धपाटेसोबत खायला बेसन असं घट्ट घट्ट छान लागतं. तर खरंच तुम्ही ट्राय करून बघा एकदा, आवडलं तर परत परत बनवा. आमच्याकडे तर नेहमीच होतं हे. तक्ष फ्रेंडशिप बँड दाखवतोय हातातला. आज खूप फ्रेंड्सनी त्याला हे केलं होतं, फ्रेंडशिप बँड बांधले होते, तो पण घेऊन गेलेला. पण ते पण सांगत होता जेवत जेवत की मम्मा तुटूनच पडले माझ्यावरती गेल्या गेल्याच. मी त्यांना सांगत होतो अरे बॅग तर ठेवू द्या, माझ्याकडे किती ओझं आहे. <laughs> खूप फ्रेंड्स आहेत त्याचे पण. तर चला आता उपवास सोडायचा आहे, घेतो जेवून आम्ही. आणि खरंच तुम्हाला धपाटे आणि बेसन खायची इच्छा झाली असेल तर खरंच बनवून बघा, ट्राय करून बघा, खूप छान लागतं. बनवत असाल तर गोष्ट वेगळीच आहे, पण जे ज्यांनी कधी ट्राय नाही केलं त्यांनी खरंच ट्राय करून बघा, असं खूप छान लागतं. तिकडे अंशुल विचारत होता तू खायच्या आधी असं नमस्कार का केला, म्हटलं तर उपवास सोडायचा आहे ना म्हणून. खूप छान झालेली टेस्ट, असं तोंडात <laughs> पाणी येत होतं, खूप भारी लागलं एकदम धपाटे आणि बेसन. तर आता मम्मीकडे गेल्यावर पण बनवायचंच आहे, त्यांचं पण चाललं आहे खूप दिवस झाले तुम्ही आल्यावर बनवू, तर ठीक आहे करूया. मम्मीकडे गेलं तर दसऱ्याच्या वेळेस वगैरे असतात, आणि सासूबाईंकडे गेल्यावर त्या पण दिवाळीच्या वेळेस बनवतात, पाडव्या दिवशी वगैरे असतं आमच्याकडे धपाटे ते, त्या पण मस्त चुलीवर बनवून देतात, छान करतात त्या पण मस्त, म्हणजे टेस्ट छान असते. तर इकडे ना अंशुलचं ना बाजूनेच चाललं होतं की मला पण सांगायचं कसं झालं आहे, पण मी व्हिडिओमध्ये का दिसत नाही आहे. मग त्याला म्हटलं तू दोन मिनटं इकडे येऊन बस आणि मग सांग. त्याला बाबांजवळ पण बसायचं होतं, म्हटलं मी सांगतो आणि लगेच बाबांजवळ बसतो, म्हणजे ठीक आहे. तर हे अशी सांगायची पद्धत आहे. <laughs> आणि तो तुम्हाला सगळ्यांना प्रणाम वगैरे करून गेला. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.